मित्रांनो, हर हर महादेव, शिवशंकर शंभो. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आलेलो आहे राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी आश्रम तपोवन पंचवटीमध्ये. तुम्ही पाहू शकता बाबांच्या ठेवलेल्या सगळ्या संग्रहालयामधली वस्तू आहे. तुम्ही पाहू शकता मंदिराचा परिसर. हे बाबांचं महानिर्वाण स्थान आहे तपोवनामधलं आणि समाधी मंदिर कोपरगाव भेटलं आहे. एकदा अवश्य या मंदिराला भेट द्या. बाबांनी लय लोकांना सुधारण्याचं काम केलेलं आहे. राष्ट्रीय संत जनार्दन स्वामींचं तुम्ही पाहू शकता. हे बाबांनी वापरलेल्या वस्तू सगळ्या. दोन्ही बाजूला बाबांचा चिमटा, तिळसूळ, बाबांनी वापरलेल्या वस्तू आहे सगळ्या तुम्ही पाहू शकता. हे बाबांची गादी पण आहे. आपल्या चॅनलमधून त्या माध्यमातून हा तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोय. इकडे पाहू शकता तुम्ही, परमपूज्य माधवगिरी बाबा बसेल आहे. हा मंदिराचा पूर्ण परिसर आहे, तुम्ही बघू शकता. बाबा पण बसेल आहे, बाबा पण पेपर वाचते. राष्ट्रीय संत जनार्दन स्वामींचे परमशिष्य परमपूजनीय माधवगिरी महाराज यांचं दर्शन झालं आपल्याला आज. तुम्ही पाहू शकता मंदिर परिसर आहे, पाहून घ्या, त्या कळसाचं दर्शन घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, शिवशंकर शंभो.